मुंबईकरांसाठी गेल्या तीन ते चार दिवसांपासून प्रचंड हाल सोसायला सुरुवात झालेली आहे. आज बेस्टच्या संपाचा चौथा दिवस आहे. गेल्या तीन दिवसांपासून आणि आजच्या चौथ्या दिवशी देखील बेस्टची एकही बस रस्त्यावर धावत नसल्यामुळे मुंबईकरांचे प्रचंड हाल होत आहेत. हा संप मिटवण्यासाठी सर्व प्रकारचे प्रयत्न सुरू आहेत, मात्र अजून अजून तरी सत्ताधाऱ्यांना या संपावर तोडगा काढण्यामध्ये यश आलेलं नाही. उद्धव ठाकरेंनी काल यामध्ये मध्यस्थी करण्याचा प्रयत्न केला, मात्र त्याचाही काही उपयोग झाला नाही. त्यानंतर आता मुख्यमंत्र्यांना उद्धव ठाकरेंनी मध्यस्थी करण्याचं आवाहन केलेलं आहे आणि मुख्यमंत्र्यांनी त्याला तयारी दाखवली आहे. त्यामुळे आजच्या चौथ्या दिवशी तरी संप मिटतो का याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. न्यायालयामध्ये ज्यावेळी हा सगळा प्रकार सुरू होता, या सगळ्या प्रकाराची सुनावणी सुरू होती, त्यावेळी न्यायालयानं देखील खडसावलेला आहे. संप करण्यापूर्वी कल्पना का देण्यात आली नव्हती असा सवाल त्यांनी न्यायालयाने विचारलेला आहे. मात्र ही सगळी प्रक्रिया सुरू असताना सुद्धा अजून या संपावर तोडगा निघत नाहीये आणि त्यामुळे मुंबईकरांचे हाल होत आहेत. मुंबईकर म्हणून तुम्हाला काय वाटतं, तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत, या संपाकडे तुम्ही कसे पाहता, बेस्टच्या अवस्थेबाबत तुम्हाला काय वाटतं, यासारख्या सगळ्या विषयांवर तुम्ही आमची मत तुमची मतं आमच्याकडे मांडू शकता आजच्या BEST Sanpavar Bola RokhThok या कार्यक्रमात. तर याविषयीचे तुमची मतं जाणून घेण्यापूर्वी आपण एक महत्त्वाची बातमी बघूया. बेस्टच्या संपाबाबत मुख्यमंत्री मध्यस्थी करणार आहेत. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्याशी मुख्यमंत्र्यांनी सकाळी फोनवरनं चर्चा केली. त्यानंतर मध्यस्थी करण्याचा निर्णय मुख्यमंत्र्यांनी घेतलाय. या चर्चेतनं मुख्यमंत्र्यांनी बेस्टचा संप मिटवण्यासाठी मदत करण्याचं आश्वासन उद्धव ठाकरेंना दिलेलं आहे. त्यामुळे चौथ्या दिवशी तरी आता बेस्टचा संप मिटेल अशी आशा मुंबईकरांना आहे.
उच्च न्यायालयाने त्या संदर्भातली एक समिती देखील आता उच्च न्यायालयात तयार झालेली आहे. चीफ सेक्रेटरी महाराष्ट्राचे, त्यासोबत यू डी सेक्रेटरी आणि परिवहन आयुक्त, परिवहन सेक्रेटरी असे तिघ जणांची कमिटी असेल आणि या बाजूने त्याच्यासोबत अजय मेहता जे बी एम सी कमिशनर आहेत, एम डी बेस्टचे आणि युनियनचे लोक, अशा प्रकारे ही बैठक होणार आहे. आता तीन वाजता पुन्हा त्या संदर्भातलं हिअरिंग होतं, त्याच्यामुळे त्यात काय नेमकं झालं याची अद्ययावत माहिती माझ्याकडे नाही, पण आमचा प्रयत्न असा आहे की यातनं काहीतरी तोडगा निघाला पाहिजे. शेवटी लोकांचा प्रश्न आहे आणि त्या संदर्भात तोडगा काढण्याचा प्रयत्न आम्ही निश्चितपणे करू. काल देखील आणि आज सकाळी देखील या संदर्भात माझी उद्धवजींशी देखील चर्चा झालेली आहे आणि आमचा सगळ्यांचाच मिळून हा प्रयत्न आहे की हा जो तिढा आहे हा सुटला पाहिजे.
तर आता आपण फोनकडे वळूया. ठाण्याहून पहिला फोन आलेला आहे राजेंद्र दामोदर यांचा. राजेंद्रजी नमस्कार, मांडा तुमचं मत.
नमस्कार साहेब.
नमस्कार.
बोला.
हो, गेल्या गेल्या वर्षी रक्षाबंधनच्या दिवशी सुद्धा सेम मागण्या घेऊन बीएसटीच्या कर्मचाऱ्यांनी संप केला होता. त्याच मागण्या होत्या आणि संप मिटण्यासाठी उद्धवजींनी त्यात मध्यस्थी केली आणि आश्वासन दिली. त्या आश्वासन होऊन आज दोन वर्ष झाली, त्या आश्वासन पुढे गेलेलीच नाही आहे आणि तेच मागण्या घेऊन आज बीएसटीचे कर्मचारी परत त्याच मागण्या घेऊन आज संप करतायत.
हम्म.
म्हणजे शिवसेनेला या संपाबाबत काही घेणं देणंच नाही आहे. ते संप मिटवूच शकत नाही आहे, कारण त्यांना हा संप मिटवायचाच नाही आहे. याच्यात मुख्यमंत्र्यांनी हस्तक्षेप केला तरच या संपाचं काहीतरी मिटणार किंवा न्याय उच्च न्यायालयात आता जी चालली केस, उच्च न्यायालयाने जर याच्यात काही तोडगा काढला तरच होणार. शिवसेना त्याच्यात आपली भूमिका काहीच करू शकत नाही, कारण सेम मागण्यावरती मागच्या वर्षी केलेला संप आश्वासन उद्धव.
ठीक, बिलकुल त्याच मागण्या आहेत, मात्र अजूनही तशाच प्रकारचा संप करावा लागतोय. मुख्यमंत्र्यांच्या मध्यस्थीनंतर संप मिटेल अशी आशा तुम्हाला वाटतेय? बघूया आपण काय होतंय. अनिता पाटील यांचा पुढचा फोन आहे बदलापूरहून. अनिताजी नमस्कार, मांडा तुमचं मत.
हां, नमस्कार सर.
नमस्कार, बोला.
मी नीता पाटील, मी एक BEST कर्मचाऱ्याचीच पत्नी बोलते आहे.
हो हो
हां, तर माझं एवढंच म्हणणं आहे सर की पगारवाढ कधी होणार? हे पगारवाढ पण करत नाही. परत जे काम करतायत, उन्हात पावसात काम करतात माझे मिस्टर, सकाळी गेले की रात्री एक एक वाजता घरी येतात. आम्ही वाट बघून बघून हैराण होऊन जातो इकडे, पण घरी येत नाहीत, कामात असतात आणि पगारवाढ करत नाही आहेत. आमचं एवढंच म्हणणं आहे की पगारवाढ कधी करणार आहेत? फक्त आश्वासनं देणार की पगारवाढ करणार कधी?
कुल पगारवाढ कधी करणार असा प्रश्न आहे आपला. BEST कर्मचाऱ्यांच्या कुटुंबियांचा हा प्रश्न आहे आणि या प्रश्नाचं उत्तर प्रशासनाला द्यावं लागणार आहे. सुमन पुजारी नाशिक यांचा पुढचा फोन आहे. सुमनजी नमस्कार, मांडा आपलं मत.
नमस्कार नमस्कार सर, मी असं प्रश्न मांडतो की मुंबई हे सगळ्यात आर्थिक राजधानी आपल्या महाराष्ट्राची, पण एवढं पॉप्युलेशन असूनही चार दिवस संप चालला, पण त्याच्यावर तोडगा निघणार कधी?
हो
आणि सामान्य मुंबईकरांचे जे हाल होतात ते कधीपर्यंत थांब थांबवले थांबले जातील असं?
खरं, याच प्रश्नाचं उत्तर प्रत्येक मुंबईकर शोधतो आहे आणि याचं लवकरात लवकर उत्तर मिळावं अशीच सगळ्यांची अपेक्षा आहे. मात्र या क्षणापर्यंत तरी कुणालाही यावर तोडगा काढण्यामध्ये यश आलेलं नाहीये. विक्रोळीवरून पुढचा फोन आहे. अशोक शिंदे आपल्या बरोबर आहेत. अशोकजी नमस्कार,
नमस्कार सर.
बोला, मांडा तुमचं मत.
प्रथमतः मी झी चोवीस तासचा मी आभार मानेन की तुम्ही आज BEST कामगारासाठी जे हे केलेलं आहे, अधिवेशन मांडले की कामगारांसाठी तुम्ही काहीतरी बोलावं. मला फक्त एवढंच म्हणायचं की आज BEST कामगारामध्ये जी कामगार अकरा हजार रुपये पगारावरती काम करणार आहेत, बारा हजार काम करणार आहेत, त्यांना त्या पगारामध्ये जर घर चालवत नसेल तर त्या कामगारांनी काय करावं?
खरंय,
त्या कामगारांनी जर बारा हजार पगारामध्ये काम केलं तर त्यांच्या घरात ती माणसं कशी जगतील हो? आज ही लोक फक्त कारण सांगतात की आम्ही बीएसटीचे पगार वाढू, हे करू, ग्रॅज्युएटी खातात, सगळं खातात. सरकारला फक्त एवढीच नम्रतेची विनंती आहे आणि जेणेकरून मुख्यमंत्र्यांना पहिली विनंती आहे की तुम्ही कामगारांसाठी काहीतरी उलाढाल करा, काहीतरी करून तुम्ही आज कामगारांसाठी भवितव्य करा. कारण आज मराठी मराठी म्हणून फक्त मराठी माणसाची दिशाभूल करून ही लोक फक्त आपापली पोळी भाजायचे काम करतात.
खरं आहे, राजकारण थांबवा आणि मराठी माणसाच्या आणि या कामगारांच्या भल्यासाठी लवकरात लवकर निर्णय घ्या. दहा बारा हजार पगारामध्ये मुंबईसारख्या शहरामध्ये जगायचं कसं असा प्रश्न BEST कर्मचाऱ्यांना पडलेला आहे. या प्रश्नाचं उत्तर त्यांना हवं आहे. धन्यवाद अशोकजी, झी चोवीस तासला आपण फोन करून ही प्रतिक्रिया दिली त्याबद्दल. वेदांत कदम यांचा पुढचा फोन आहे वरळीवरून. वेदांतजी नमस्कार.
हॅलो, मी BEST कर्मचाऱ्यांचाच मुलगा आहे.
हो हो
मला असं सांगायचं आहे की BEST उपक्रम हा महानगरपालिकेचा अंगीकृत उपक्रम आहे. BEST चा कामगार पाऊस, सणवार आणि मुंबई बंद, भारत बंदमध्ये सुद्धा लोकांच्या सेवेसाठी बसला जाळा लावून सेवा देतो. बी एस बी एम सीच्या लोगोमध्ये बी एस टीची बस आहे. बी एम सीचे जे नगरसेवक आहेत ते BEST कमिटीचे सदस्य आहेत. इतकं असून सुद्धा बी एम सी ही विलिनीकरणासाठी तयार होत नाही. केंद्र सरकार राज्य सरकारप्रमाणे बी एम सीला सात बी एस टीला सातवा वेतन आयोग नाहीये. सात ऑगस्ट दोन हजार सतराच्या संपाच्या वेळी उद्धव ठाकरेंनी आश्वासन दिलं होतं की पगार वेळेत होईल, त्याशिवाय बी एम सीच्या विलिनीकरणाची जबाबदारी मी घेतो, हे उद्धव ठाकरेंचे शब्द होते. आता दोन हजार सतरा गेलं, दोन हजार अठरा गेलं, आता दोन हजार एकोणीस आहे, तरी त्या आश्वासनाचं काय झालं? तीन वर्ष झाली तरी शिवसेनेची सत्ता गल्लीपासून ते दिल्लीपर्यंत आहे. मराठी माणसाने शिवसेनेला सत्तेवर बसवलंय. आता इतकं असून सुद्धा शिवसेना काहीच करत नाहीये. हे सरळ सरळ अपयश आहे शिवसेनेचं.
निश्चित धन्यवाद वेदांत कदम, झी चोवीस तासला आपण ही प्रतिक्रिया दिली त्याबद्दल. यानंतर दिनेश सामंत यांचा फोन आहे वसईवरून. दिनेशजी नमस्कार, मांडा तुमचं मत.
नम नमस्कार. मी पहिल्या म्हणजे सर्व बी एस टी कामगारांना धन्यवाद देतो की त्यांनी जिद्दीने हा संप चालवलेला आहे आणि दीड दीड महिना पगार त्यांना मिळत नाही, त्याविरुद्ध मात्र राज राज हा प्रथम म्हणजे सर्व बी एस टी कामगारांना मी धन्यवाद देतो की त्यांनी जिद्दीने हा संप चालवलेला आहे. त्याचप्रमाणे त्यांना दीड दीड महिना पगार होत नाही. सेवानिवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांची देणी सरकार बी एस टी देऊ शकत नाही, परंतु आमचे मुख्यमंत्री सातवा वेतन आयोग सरकारी कर्मचाऱ्यांना देतात, हे बर खरोखरच लज्जास्पद आहे. कारण तुमची आमची रोज सकाळी कामावर जाणारे, सेवा करणारे BEST कर्मचारी यांच्या पगारात तर वाढ झालीच पाहिजे आणि हा संप सन्मानाने मिटला पाहिजे. न्यायालयाने नुसतं कामगारांना फटकारताना जे अधिकारी त्यांना पगार वेळेवर देत नाही त्या अधिकाऱ्यांना सुद्धा जाब विचारला पाहिजे, असं माझं स्पष्ट मत आहे.
धन्यवाद दिनेशजी या प्रतिक्रियेबद्दल. संजय सोहनी यांचा पुढचा फोन आहे मुंबईवरून. संजयजी नमस्कार, मांडा तुमचं मत.
नमस्कार, मी बी एस टीचा माजी कर्मचारी आहे आणि बी एस टीचा एक महत्त्वाचा प्रॉब्लेम असा आहे की त्यांच्याकडे रायडरशिप म्हणजे प्रवासी फार कमी झालेले आहेत आणि त्याचं एकच कारण म्हणजे मुंबईतील अति झालेल्या खाजगी वाहने.
हम्म.
मुंबईतील बसेसना चालण्यासाठी अजिबात जागा राहिली नाही, त्यांचे किलोमीटर्स पुरे होत नाही आहेत.
साधारण चाळीस वर्षापूर्वी मी जेव्हा बी एस टी कुलाब्याला कामावर जात होतो जायचो तेव्हा शास्त्री हॉल नाना चौकच्या इथे पाच ते सहा रूट्स असायचे जे पूर्ण गर्दीने भरलेले असायचे. आता बसने प्रवास करण्यासाठी सामान्य लोकांना सामान्य लोकांना कमीपणा वाटतो. तर कारण त्याचं आहे की वेळेवर पोचू शकत नाही माणसं, आणि त्यामुळे बी एस टीचे गिऱ्हाईक कमी झाल्यामुळे त्यांना कमी पै कमी रेव्हेन्यू येत आहे. चाळीस ते पंचेचाळीस लाखापर्यंत जे प्रवासी प्रवास करायचे ते एकदम संख्या कमी झालेली आहे. तर ह्याविषयी एकी बेकी असा एक तोडगा रस्त्यावर मोटारीची वाहनं कमी करण्यासाठी आणण्यात यावा. तर हे महत्वाचं कारण आहे, म्हणजे लोकांचा बी एस टीचा पाठिंबा प्रवासी कमी झालेले आहेत आणि त्यामुळे पैसे कमी येत आहेत.
संजयजी, काय याच्यावर उपाय करायला हवा असं आपल्याला वाटतं?
याच्यावर उपाय म्हणजे साधारण तात्पुरता एकी बेकी म्हणजे ऑड आणि इव्हन नंबरच्या वाहनच रस्त्यावर आणावीत, म्हणजे रस्ते काही प्रमाणात मोकळे होतील. आणि पूर्वी तिकिटांची जी पद्धत होती ती मशीनमुळे फार कंडक्टरांचा आणि मश गोंधळ झालेला आहे हिशोबाचा. आणि अर्थातच बीएमसीने सुरुवातीला तरी काही मदत द्यायला पाहिजे. जर का तीस एक चाळीस एक वर्षापूर्वी B S T on their own पैसे मिळवत होती, म्हणजे लेवलला होती, तर आता का होऊ नये?
हो,
मेट्रोची कामं संपली की ॲज ए नोडल पॉइंट म्हणून बीएसटीच्या बसेसना फार महत्व येणार आहे. हा माझ्याकडे म्हणजे माझ्या मते तोडगा आहे.
निश्चितपणे. धन्यवाद संजयजी, झी चोवीस तासला आपण ही सविस्तर प्रतिक्रिया दिलीत त्याबद्दल. राजेंद्र गुजर यांचा पुढचा फोन आहे, चुनाभट्टीवरून ते बोलतायत. राजेंद्रजी नमस्कार.
सर नमस्कार, मी राजेंद्र गुजर बोलतोय. पहिली गोष्ट एक स्पष्ट करतो, मी किंवा आमच्या नात्यामधलं कोणीही बी एस टीमध्ये नाही.
हम्म हम्म.
तरी पण बी एस टीबद्दल मला सांगावं असं काय वाटतं, कारण मी असंख्य वर्ष मी बी एस टीने प्रवास केलेला आहे.
हो हो.
तर गंमत अशी आहे की ऐंशी टक्के प्रशासनाच्या ज्या पॉलिसीज आहेत ना त्याच्यामुळे आणि वीस टक्के काही अंशी कर्मचारी म्हणजे कसं ड्रायव्हरचं मी नंतर बोलतो, पण पहिली गोष्ट म्हणजे काय माहिती आहे, ते बसचे मार्ग सारखे बदलणं, वाढवणं, कमी करणं, रूट अजिबात कॅन्सल करणं, याच्यामुळे प्रवासी आहेत ते सतत कन्फ्यूजमध्ये राहतात, कन्फ्युजनमध्ये राहतात. आणि दुसरी गोष्ट काय माहिती आहे ना की ड्रायव्हरच्या बाजूला का उभं राहून बघितलं तर इतके बेशिस्तीने ती लोकं चालत असतात आणि ते अशाही परिस्थितीमध्ये जर का त्यांना ड्रायव्हिंग वगैरे करायचं असेल तर त्यांना तुम्ही पगार वगैरे जे काय आहेत ना ते व्यवस्थित दिले पाहिजेत ना, असं माझं मत आहे. आणि आणखी एक गोष्ट जी आहे ती तुम्ही मान्य करणार नाही, पण परंतु गंमत अशी आहे की लोक म्हणतात ना की ओला उबर वाढलाय, मेट्रो झाला, हे आहे ते आहे, पण पलीकडे काय माहिती आहे ते रिझर्वेशन ज्या रिझर्वच्या सीट्स आहेत की नाही, बी एस टी लॉसमध्ये येतं ना, तो प्रवासी रेग्युलर आहे तो ह्याला जायला लागलाय ना, मोटर बाईक किंवा टू व्हीलर वगैरे वाढली संख्या, त्याचं कारण असं आहे ना की तिकडे लेडीज सीटवरती अपमानित केलं जातं पुरुष प्रवाशांना, तरुणांना, कळलं की नाही. ते लेडीज सीटवरती पण हे करतील आणि दुसऱ्या ठिकाणी पण जाऊन ते क्लेम करतात. त्याच्यामुळे लोक आहेत ना तिकडनं जायला मागत नाही, कळलं की नाही. आता तिकडे जायचं आपण, मग तुम्ही त्या जर का तुम्हाला रिझर्व्ह सीट्स पाहिजे असतील ना तर तुम्ही त्यांना एक्स्ट्रा चार्ज लावा ना. तुम्ही त्या सीट्स तुम्ही ठेवल्यात नाही, जसं ट्रेनमध्ये किंवा आणखीन कुठे रिझर्वेशन करायचं झालं तर तुम्ही चार्ज लावता ना एक्स्ट्रा रिझर्वेशनचा. जर का तुम्हाला सीट्स रिझर्व्ह करून पाहिजे असेल ना कुठल्याही कारणास्तव, मग त्यांना एक रुपया किंवा जो आहे ना त्यामुळे त्यांचा लॉस पण भरून निघेल ना, असं माझं स्वतःचं मत आहे. आणि वीस टक्के ड्रायव्हरमध्ये म्हणजे काय म्हणतो ना की थोडंसं त्यांचं थोडंसं म्हणजे कसं माहिती आहे ना की एखादी प्रवासी धावत धावत येतो बस पकडायला वगैरे, तो ड्रायव्हर बघत असतो, ठीक आहे तुम्हाला टाइम मेकअप करायचा असतो वगैरे सगळं ठीक आहे, पण समोर एखादा प्रवासी जीव तोडून धावतोय बस पकडायला, तर तुम्ही बस पळवता कशी काय? त्याची थोडी सौजन्य पण त्या ड्रायव्हरनी पण थोडंसं सांभाळलं पाहिजे असं मला स्वतःला वाटतं. Okay, thank you.
बिलकुल, धन्यवाद राजेंद्र गुर्जरजी या सविस्तर प्रतिक्रियेबद्दल. त्यांनी त्यांची मतं व्यक्त केलेली आहेत. मेघा भोसले यांचा पुढचा फोन आहे, भांडूपवरून त्या बोलतायत. मेघाजी नमस्कार,
नमस्कार सर, मी एक बी एस टी कम कर्मचाऱ्याचीच बायको आहे.
बोला. हम्म
तर आता ही ते म्हणतायत बी एस टी का हे बी एस टी ह्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये चाललेली आहे, तोट्यात आहे.
हो
पण आहे ना, ह्या सर्वस्वी ह्याला जबाबदार कामगार नाही आहेत, ह्या सगळ्याला बेस्ट प्रशासनच जबाबदार आहे. कारण आता आपल्याला तर माहिती आहे पावसाळ्यामध्ये सुद्धा म्हणजे रेल्वे बंद असेल काय असेल तरी बी एस टीचे कर्मचारी कधी येणार ओव्हर टाईम करून तिथं थांबतात. पण त्यासाठी प्रशासन ना बे बेस्ट कर्मचारी त्यांना काही म्हणजे असं एक्स्ट्रा काही देत नाही. परत पगार कमी आहे, दहा का दहा पंधरा हजारामध्ये कसं घर चालवायचं? आणि एवढं करून सुद्धा ते परत मेस्मा लावणार. म्हणजे कर्मचाऱ्यांनी त्यांच्या हक्कासाठी काही म्हणजे नाही हे करायचं, लढाई करायचीच नाही का?
खरं आहे. धन्यवाद मेघाजी या प्रतिक्रियेबद्दल. BEST कर्मचाऱ्यांच्या कुटुंबियांचा हा उद्रेक आहे, त्यांचे काही प्रश्न आहेत आणि हे सगळे प्रश्न घेऊनच सध्या बेस्टचे कर्मचारी रस्त्यावर उतरलेले आहेत. त्यांनी काम बंद केलेलं आहे आणि या संपाचा आज चौथा दिवस आहे. अजून तरी यावर कुठलाही तोडगा निघू शकलेला नाहीये. याच दरम्यान अनेक घटना घडामोडी देखील घडतायत. अनेक वेगवेगळ्या भागामध्ये मुंबईच्या बेस्टचे कर्मचारी आंदोलन करतायत, घोषणाबाजी करतायत. बेस्टच्या संपाबाबत हायकोर्टामध्ये देखील सध्या सुनावणी सुरू आहे. नितीन भोसले यांचा आपल्याला पुढचा फोन आलेला आहे. नितीनजी नमस्कार, मांडा तुमचं मत.
हॅलो.
हॅलो, बोला नितीनजी, बोला, तुमचा आवाज येतोय.
हॅलो, हा मी नितीन भोसले बोलतोय वाशीवरून.
हम्म हम्म
तर ह्या BEST संपामध्ये ज्या लोकांना सहभाग घेतलाय ना त्यांचं मनपूर्वक आभार आहेत. कारण काय भरपूर दिवस झालं लोकांना त्रास सहन करावा लागला ह्या गोष्टीसाठी आणि कामगारांचे पगार आहेत, काय आहेत, बऱ्याच गोष्टी आहेत.
हम्म हम्म खरंय, बोला बोला.
हॅलो, कामगारांचे पगार अडकलेले आहेत आणि माझे मित्र सुद्धा आहेत त्या BEST मध्ये, तर त्यांचं खरंच आता एकदम खतरनाक परिस्थिती आहे. म्हणजे त्यांना पेमेंट वेळेत मिळत नाही आणि जास्त करून दुसरं काम करावं लागतं, डबल काम करावं लागतं. आणि पूर्ण म्हणजे पूर्ण महाराष्ट्रामध्ये महानगरपालिकेचे जेवढ्या उपक्रम आहेत, परिवहन उप उपक्रम, ते उपक्रम बी एम सी मध्ये म्हणजे बी एस टी महानगरपालिका चालवते, तर ती पूर्णपणे महानगरपालिकेची जबाबदारी आहे.
खरंय. धन्यवाद नितीनजी या सविस्तर प्रतिक्रियेबद्दल. मुंबई बाहेरून देखील आपल्याला फोन येत आहेत. परभणीहून आपल्याला पुढचा फोन आलेला आहे. गजानन चौधरी आपल्या बरोबर आहेत. गजाननजी नमस्कार, मांडा तुमचं मत.
जे शिवसेना आहे ते तात्काळ याच्यावर म्हणजे उपाययोजना करत कशामुळे नाही असा आम्हाला प्रश्न पडतो. आणि यांना पेमेंट जे आहे ऐकून असं खूप दुःख वाटतं की दहा ते पंधरा हजार रुपये फक्त पेमेंट आहे. इकडे शिक्षकांसाठी हजारो कोटी तुम्ही त्यांना द्यायला, जे की पाच सहा घंटे खुर्चीवर बसून काम करतात. आणि हे गरीब माणसं आहेत, एस टीचे, एस टी कर्मचारी असो किंवा हे BEST चे कर्मचारी असो, यांना पेमेंट हे आणि शासन काही खिशातून देई नाही यांना, शासनाच्या तिजोरीतून द्यायला ना पैसा, एवढा विचार करायची काही गरज नाही. याच्यासाठी तर निवडून दिलेलं आहे ना यांना. आता खंबीर निर्णय घ्यायला पाहिजे आणि संबंधित मंत्री जर निर्णय योग्य घेत नसेल तर उद्धव साहेबांना लक्ष द्यायला पाहिजे त्या ठिकाणी, त्याच्यासाठी तर निवडून दिलंय ना यांना. असं नाही व्हायला पाहिजे अन्याय त्यांच्यावर.
खरं आहे, त्यांना पगार वाढवून मिळायला हवेत असं तुमचं मत आहे. धन्यवाद गजाननजी या सविस्तर प्रतिक्रियेबद्दल. परभणीहून हा फोन होता. मुंबईतून आणि मुंबई बाहेरून देखील प्रेक्षक याविषयी फोन करतायत, आपली मतं मांडतायत. शून्य दोन दोन सातशे दहा पंचावन्न एकशे साठ हा आमचा फोन नंबर आहे. या नंबरवर तुम्ही फोन करू शकता. आपल्या स्क्रीनवर हा नंबर दिसतोय सातत्याने, त्याच्यावर तुम्ही फोन करा आणि तुमची प्रतिक्रिया BEST च्या संपाबाबतची मांडू शकता. मुख्यमंत्र्यांनी आता या प्रकरणामध्ये मध्यस्थी करण्याचं आश्वासन दिलेलं आहे. आज चौथ्या दिवशी मुख्यमंत्र्यांनी ही मध्यस्थी करायला होकार दिलेला आहे. पहिले तीन दिवस मुख्यमंत्री या सगळ्यामध्ये नव्हते, मात्र आता मुख्यमंत्र्यांनी या सगळ्या प्रकरणात उडी घेतल्यामुळे आणि मध्यस्थीची तयारी दाखवल्यामुळे आता तरी हा संप मिटवण्यात सरकारला यश येतं का हे बघणं महत्त्वाचं असणार आहे.
यानंतर घाटकोपरवरून पुढचा फोन आलेला आहे. शुभम भोसले आपल्या बरोबर आहेत. शुभमजी नमस्कार.
हॅलो,
बोला शुभमजी.
हा शुभम भोसले बोलतोय घाटकोपर भटवाडीवरून.
हम्म हम्म.
या संपाचा सर्वांना सर्वसामान्यांना फटका होतोय, पण साहेब मला यातून एकच सांगायचं आहे.
हो
हॅलो हॅलो
बोला बोला शुभमजी, सलग बोला, तुमचा आवाज येतोय.
महाराष्ट्र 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 शासनापेक्षा एवढी मोठी महानगरपालिका सोन्याचं अंडे देणारी कोंबडी असताना ह्यांना दुसऱ्यांना का भीक मागायला लागते? जेणेकरून त्यांचे काय प्रश्न आहेत.
हम्म हम्म.
दोन हजार सतराला त्यांनी सोळाला एवढा संप केला. हॅलो,
हम्म हम्म हम्म.
दोन हजार सोळा सतराला त्यांनी संप केला, तेव्हा त्यांनी त्यांचं आश्वासन दिलं, ते सगळं आश्वासन पूर्ण नाही झालं.
हो
मग त्यांच्या माणसांनी करायचं काय?
खरं, आश्वासन देऊन मागण्या पूर्ण का करता येत नाही आहेत महापालिकेला असा तुमचा प्रश्न आहे. धन्यवाद शुभम भोसले या सविस्तर प्रतिक्रियेबद्दल. मुख्यमंत्र्यांच्या मध्यस्थीनंतर आता तोडगा निघतो का हे आता आपण बघणार आहोत. आजचा चौथा दिवस आहे आणि सर्वांची हीच अपेक्षा आहे की आजच्या दिवशी तरी यावर तोडगा निघावा आणि ताबडतोब बेस्टची सेवा मुंबईमध्ये पूर्ववत सुरू व्हावी. सर्वसामान्यांचे मुंबईतल्या वेगवेगळ्या भागामध्ये गेल्या चार दिवसांपासून प्रचंड हाल होत आहेत. दादर असेल, सी एस एम टी असेल, परळ असेल, वेगवेगळ्या भागामध्ये मुंबईकरांच्या रांगा लागलेल्या आपल्याला बघायला मिळत आहेत. मुंबईकरांची लूट देखील खाजगी वाहतूकदारांकडून सुरू असल्याच्या घटना देखील काही ठिकाणी पुढे येताना दिसत आहेत. रिक्षावाले आणि टॅक्सीवाले एकतर भाडं नाकारतायत किंवा वाढीव दर आकारताना दिसत आहेत. त्यामुळे लवकरात लवकर ही सेवा पूर्ववत होणं गरजेचं आहे. BEST कर्मचाऱ्यांना वारंवार आश्वासनं देऊन देखील त्यांच्या मागण्या पूर्ण करण्यात आलेल्या नाहीत आणि त्यामुळे ते त्यांच्या हक्कासाठी जे लढतायत त्यांचे हक्क त्यांना लवकरात लवकर मिळण्यासाठी आता मुंबई महापालिका प्रशासन आणि राज्य सरकार एकत्रितपणे मुख्यमंत्र्यांच्या मध्यस्थीने काही तोडगा काढतात का आणि या कर्मचाऱ्यांचं समाधान करतात का हे बघणं देखील आता महत्त्वाचं असणार आहे. मात्र या क्षणापर्यंत तरी असा कुठलाही तोडगा सध्या निघालेला नाही. लवकरात लवकर तो निघावा अशी अपेक्षा आहे. विजय कोठावळे यांचा फोन आहे कल्याणवरून. विजयजी नमस्कार,
हा नमस्कार सर.
बोला.
हे जे आता संप बीएसटीच्या नावामध्येच आहे ना, बृहन्मुंबई महानगरपालिका हा वाक्य शब्द लिहिलेला आहे, तर महानगरपालिकेची पूर्ण जबाबदारी की बीएसटीला त्यांनी सांभाळलं पाहिजे. म्हणजे काय नुकसान असेल, प्रॉफिट असेल, ते सगळं त्यांनी बघायला पाहिजे. आणि दुसरा एक मुद्दा माझा असा आहे की मुंबईमध्ये जर तुम्ही BEST फ्री करा किंवा एकदम कमी चार्ज ठेवा, तर त्याच्यामुळे बीएसटीची म्हणजे ट्रॅफिक एवढी कमी होईल, जे आता प्रायव्हेट गाड्या काढतात तर त्या गाड्या पण बंद होतील आणि आपल्याला पर्यावरण पण राखता येईल. आणि तो निधी जो आहे तो महानगरपालिकेने किंवा राज्य सरकारने बीएसटीला दिला, जेवढं उत्पन्न मिळतं तर तो एकदम सोयीस्कर होणार आहे लोकांसाठी पण, पर्यावरण पण राखलं जाईल त्याच्याने.
धन्यवाद विजय कोठावळे या प्रतिक्रियेबद्दल.
BEST एकीकडे नुकसानात आहे, मात्र BEST बेस्टने जर आणखी दर कमी केले तर त्याचा उलट फायदाच बेस्टला होईल असं त्यांचं मत आहे. जर कमी दर आकारले तर जास्त प्रवासी बेस्टने प्रवास करतील आणि त्यामुळे खाजगी वाहनांची संख्या कमी होऊन दर कमी झाले तरी सुद्धा प्रवासी संख्या बेस्टची वाढेल आणि अंतिमतः बेस्टला त्याचा फायदाच होईल असं त्यांचं मत आहे. BEST संपावर तुमचं काय मत आहे? बेस्टला आर्थिक परि सध्याच्या आर्थिक परिस्थितीतून बाहेर काढण्यासाठी काय करायला पाहिजे असं तुम्हाला वाटतं? याविषयीची तुमची रोखठोक मतं तुम्ही मांडू शकता. त्यासाठी झी चोवीस तासनं तुम्हाला हे व्यासपीठ खुलं करून दिलेलं आहे. पाच वाजेपर्यंत तुम्ही याबाबत आपली मतं नोंदवू शकता. त्यासाठीचा फोन नंबर आपल्या स्क्रीनवर झळकतो आहे, शून्य दोन दोन सात एक शून्य पाच पाच एक सहा शून्य या नंबरवर तुम्ही फोन करून मत मांडू शकता. आपण बघूया एक प्रतिक्रिया न्यायालयाची काय या सगळ्या प्रकरणावर आहे.
मीटिंग होणार आहे, तर त्या मीटिंगमध्ये स्ट्राईकबद्दल डिसिजन घेऊन ते अप्रोप्रिएट डिसिजन घेतील. मग कोर्टाने काय म्हटलंय?
पण सर, कोर्टाने सध्या हे कुठल्याही प्रकारचे निर्देश दिले नाहीयेत का?
कोर्टाने निर्देश दिले नसतील तर पॉझिटिव्ह डिसिजन कमिटी घेईल, त्यांची युनियनचे मेंबर्स घेतील आणि लवकरात लवकर बसेस सुरू होतील अशी आशा व्यक्त करूया आपण.
पण सर, सध्या तरी संप हा सुरूच राहणार आहे.
संध्याकाळपर्यंत तर मोस्टली चालू राहील. संध्याकाळ
संध्याकाळी कोण निर्णय घेईल असं वाटतंय तुम्हाला?
युनियनची मीटिंग होणार आहे, त्यांची जी कृती समितीची मीटिंग आहे ती संध्याकाळी मीटिंग होणार आहे. त्यानंतर त्यांनी सांगितले की डिसिजन आम्ही कळवतो.
माने सर, आपसे जानना चाहिए, आज कोर्ट में जो फैसला है, पी आर आपने फाइल किया था, क्या कुछ कोर्ट ने क्या डिसीजन लिया?
कोर्ट ने
सामने लिख दीजिए.
स्टेट गवर्नमेंट ने स्टेटमेंट किया कि हाई पावर कमेटी हम कंस्टिट्यूट कर रहे किया है हमने, उसमें चीफ सेक्रेटरी है, ट्रांसपोर्ट सेक्रेटरी है और यू डी टू के सेक्रेटरी है और अ, उनका मीटिंग कल ग्यारह बजे मंत्रालय में होने वाला है और यूनियन के जो डिमांड।
मनोज चव्हाण यांचा फोन आहे पुढचा कांदिवलीहून. मनोजजी नमस्कार, मांडा तुमचं मत.
हॅलो.
बोला.
हा, मी मनोज चव्हाण बोलतोय.
हम्म हम्म
तर मी बी एस टीमधून प्रवास करतो नेहमी. जे ज्या गोष्टीसाठी मला आठ रुपये द्यावे लागतात, आज मला त्याच्यासाठी वीस रुपये द्यावे लागतात. परंतु मला त्या गोष्टीचं दुःख नाही आहे. जे BEST कर्मचारी माझे बांधव आहेत त्यांचा जो पगाराचा मुख्य प्रश्न आहे तो याच्यामार्फत सोडवण्यात यावा ही माझी कळकळीची प्रशासनाला, मुख्यमंत्र्यांना, उद्धवसाहेब ठाकरे यांना विनंती आहे. कारण की आज तुम्ही विचार करा, पंधरा हजार रुपयामध्ये मुंबईसारख्या भागामध्ये कोणी राहू शकतं का? त्या जे कोण पुढारी लोक आहेत त्यांचा दिवसाचा खर्च पण त्याच्यापेक्षा जास्त असेल जो यांना पगार मिळतोय.
त्याच्यापेक्षा यांचा खर्च जास्त असेल नक्कीच.
खरंय.
तर त्यांनी जरा सहानुभूतीपूर्वक विचार करून BEST कर्मचाऱ्यांचा मुद्दा निकाली काढला पाहिजे. आणि मगाशी मी आपल्याच टीव्हीवरती, हॅलो, मगाशी मी आपल्याच टीव्हीवरती महापौर साहेबांचं भाषण ऐकलं की महापालिकेच्या ज्या ठेवी आहेत त्या काय यांच्यासाठीच आहेत का असं ते बोलत होते.
हो हो. हम्म हम्म.
परंतु हा बी एस टी हा महापालिकेचा उपक्रम आहे आणि बी एस टीची कमिटी महापालिके म्हणजे कमिटी आहे, महापालिकेचे नगरसेवक आहे, तर याची जबाबदारी महापालिकेनंच घेतली पाहिजे ना. आज एवढी कामगार.
निश्चितपणे महापालिका ह्याची जबाबदारी घेणार का आणि तसं आश्वासन विलिनीकरणाचं दिलेलं होतं ते शिवसेना पूर्ण करणार का, असे सगळे प्रश्न सध्या विचारले जात आहेत. याची उत्तरं आपल्याला काही वेळात मिळणं अपेक्षित आहे. मुख्यत्वे करून संध्याकाळपर्यंत संप मिटू शकतो असं वकिलांनी न्यायालयाच्या बाहेर येऊन सांगितलेलं होतं. त्याचं काय होतं याकडे देखील आपली नजर असणार आहे.